नमस्कार, डिजिटल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण चोपडज अंतर्गत असणाऱ्या कानाडवाडी या ठिकाणी आहोत आणि कानाडवाडी या ठिकाणी असण्याचं कारण या ठिकाणी ग्रामसभा नुकतीच पार पडली आणि या ग्रामसभेमध्ये काय विषय झाले, ग्रामसभा कशाबद्दल होती याबद्दलची आपण माहिती सरपंच, ग्रामसेवक आणि काही त्यांचे सदस्य आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. सांगा.
नमस्कार, मी मनीषा संदीप भोसले, ग्रामपंचायत चोपडज सरपंच. आज 30/5/2025 रोजी आपल्या ग्रामपंचायतची ग्रामसभा कानाडवाडी या ठिकाणी 11 वाजता चालू झाली. त्या ग्रामसभेच्या पाठीमागचा उद्देश असं होतं की कानाडवाडी ही वाडी चोपडजपासून 5-6 किलोमीटर अंतरावर आहे. मग वाडीतील लोकांना चोपडजला ग्रामसभेला येणं सगळ्यांना म्हणजे ही होत नाही, शक्य होत नाही. आणि सगळी गरीब आपली सगळी बकरी मेंढरे मागची लोक आहेत इथं राहणारी पण, मग ते सगळीच घरची कामं सोडून सगळी लोक तिकडे चोपडजपर्यंत जात नाही. मग त्यांच्यासाठी खास इथं ग्रामसभा आयोजित केली होती. स्वतंत्र महसूल गाव आहे ही, मग त्यासाठी त्यांच्यासाठी ही ग्रामसभा आयोजित केली होती. त्या लोकांना त्यांच्या काय अडीअडचणी काय असतील त्यासाठी त्यांच्या प्रश्नांचं काय असेल ते निराकरण आम्ही आज सरपंच, ग्रामसेवक, सदस्य असतील आणि ग्रामस्थांनी पण भरपूर प्रकारे चांगल्या प्रकारे साथ दिली. आज पहिल्यांदाच ह्या ग्रामपंचायतमध्ये मला वाटते 5 वर्षात पहिलीच ग्रामसभा अशी झाली असेल, 172 कोरम पूर्ण होऊन कानाडवाडी या गावात, एवढं छोटंसं गाव वाडी असताना 172 लोकांनी कोरम पूर्ण करून ही ग्रामसभा पूर्ण केली.
कानाडवाडी.
ह्या सभेमध्ये असा एक विषय झालाय, कानाडवाडी गावात खोरी हा रस्ता आतापर्यंत ह्या रस्त्यावर कधी निधीच पडला नाही ह्या गावात. आम्ही हा रस्ता आता हो अशी ही ग्रामस्थांची सगळ्या विनंती आहे आम्हाला, आम्ही त्यांची विनंती ही पूर्णच करणार अशी मी तुम्हाला सांगते. आणि जलजीवन मिशन अंतर्गत गावाला पाण्याचा प्रश्न आहे, तर ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की टाकी बांधलेली 2-3 वर्ष झालं, त्या टाकीला ते कॉन्ट्रॅक्टर येऊन कधी त्यांनी पाणी बघितलं नाही, कधी काम पूर्ण केलं नाही त्या टाकीचं. तर ग्रामस्थांचा ग्रामसभेत असा ठराव मंजूर झाला की त्या कॉन्ट्रॅक्टरला काळे यादीतच टाकून द्या, आणि अशी मागणी आम्ही दादांकडे पाठवणार आहे. आणि एका ग्रामस्थांनी आमच्या अशी ग्रामसभेत हा विषय मांडलाय की आमची विभक्त व्हावी ती ग्रामपंचायत. हा, तर त्याला पण ग्रामस्थांचा सगळ्यांचा ठराव म्हणजे त्यांचे सगळ्यांचे अनुमोदन मिळाले. आणि प्रत्येक विभागाचे कर्मचारी आम्ही आज इथे बोलवले होते. तलाठी भाऊसाहेब नव्हते फक्त, बाकी सगळे होते. कृषी संवर्धन खात्यातील साहेब असतील, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, सगळे इथं पदाधिकारी काय असतील ते सगळे उपस्थित होते. येथील लोकांना सगळ्यांनी माहिती सांगितली, शेतीबद्दल असेल, कुठल्या अनुदानाबद्दल असेल. आम्ही माहिती सेवा केंद्रवाले घाडगे त्यांना बोलावलं होतं इथं, शेतकऱ्यांना सगळी माहिती सांगितली. अशी खेळीमेळीत सगळी सभा चांगली पार पडली. भूमिहीन लोकांना आपले पांढरवस्तीत काय राहत असतील त्यांना जागा उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव आम्ही करू.
नमस्कार, मी लडकत दीपाली संजय, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत चोपडज. आज आपण 30 मे 2025 रोजी ग्रामपंचायतची ग्रामसभा कानाडवाडी इथे आयोजित केली होती. आयोजित करण्यामागचं कारण असं होतं की हे स्वतंत्र महसुली गाव आहे आणि सरपंचांच्या आधिपत्याखाली ग्रामसभेचा अजेंडा काढला जातो आणि सरपंचांच्या सूचनेनुसार आपण कानाडवाडी येथे ग्रामसभा आयोजित केली होती. प्रत्येक वेळी चोपडजमध्ये आपण ग्रामसभा आयोजित केल्या, पण बऱ्यापैकी ग्रामसभांना प्रतिसाद मिळत नाही ग्रामपंचायतचा. जवळजवळ मला आठवतंय तसं मी पदभार घेतल्यापासून बऱ्याचशा सभा या तहकूबच आहेत. तहकूब सभेला गणपूर्ती होत नाही, त्याच्यामुळे विषय गावचे मांडले जात नाहीत आणि गावाचा जो विकास आहे त्याला बऱ्यापैकी अंकुश बसतो. आज कानाडवाडी येथे पहिल्यांदा असं झालं की <clears throat> 11 वाजता ग्रामसभा होती, 11:30 वाजेपर्यंत आपण ग्रामस्थांची वाट बघितली असता 172 लोकांनी बहुसंख्य लोकसंख्येनं तो कोरम पूर्ण करून आपल्याला सभेची सुरुवात करण्यात आली. सभेची सुरुवात करताना आपण अजेंड्यावरचे जे प्राथमिक विषय असतात त्या अजेंड्यावरचे प्राथमिक विषय घेतले. त्याच्यामध्ये मागील सभेचा इतिवृत्तांत असेल, वार्षिक प्रशासन अहवाल असेल, वरिष्ठ कार्यालयाकडून आलेला पत्रव्यवहार असेल, आलेले लोकांचे अर्ज असतील, तर बऱ्यापैकी जे सगळे विषय आहेत ते कव्हर आपण त्याच्यामध्ये केलेले आहेत. ऐनवेळचे जे अध्यक्षांच्या परवानगीने येणारे विषय असतात, तर लोकांचा उत्साह इतका दांडगा होता की त्यांना कानाडवाडी ग्रामपंचायत जी आहे तर मागच्या वेळेसही ठराव झाला होता, पण तो लोकसंख्येअभावी तो ठराव पुढे पारित करण्यात आला नाही. परंतु आता या सभेमध्ये सुद्धा कानाडवाडी विभक्त हा विषय मांडला गेला. कानाडवाडीमध्ये <clears throat> गट नंबर 1 मध्ये गायरान आहे. त्या गायरानवरती जवळजवळ 4 ते 5 एकर जे क्षेत्र आहे तर ते 4 ते 5 एकर क्षेत्र इलेक्ट्रिसिटीसाठी बोर्डासाठी देऊन ते सोलरचं पॅनल आहे तर तो प्रोजेक्ट इथं राबवण्यात यावा अशी देखील ग्रामस्थांची मागणी होती. ग्रामस्थांच्या मागणीमध्ये कानाडवाडीसाठी ज्या गोष्टी बऱ्याचशा इथून मागं उर्वरित राहिलेल्या आहेत, 15 वित्त आयोग असेल तर 15 वित्त आयोगातले जे खर्च आहे तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्या खर्चामध्ये त्यांची जी मागणी आधारित आज लोकांच्या मागण्या आहेत त्यांच्या मागण्या आधारित आपण त्याच्यावरती खर्च करणार आहोत. आराखडे तयार आहेत, परंतु आराखड्यामध्ये ज्या निधीमध्ये तरतूद असेल आणि त्यांची जी आर्थिक मागणी असेल त्याच्यानुसार आपण ती कामं करणार आहोत. त्याही पलीकडे जाऊन आपले गावामध्ये आठवडे बाजार नाही, आठवडे बाजार आहे तो वडगाव निंबाळकरला आहे. लोक सगळ्यात महत्त्वाकांक्षी विषय असेल कदाचित हा की गावामधला जो पैसा आहे तो गावामध्येच राहावा आणि लोकांचा जो विकास आहे सर्वांगीण आर्थिकदृष्ट्या तो इथं व्हावा, यासाठी अतिशय सुंदर सुंदर असा स्तुत्य उपक्रम आज इथं मांडला गेला आणि आठवडे बाजाराची जी संकल्पना आहे ती इथं आपण आज सुरुवात करणार आहोत.
त्याच्यानंतर इम्रान खान वकील आहेत, वकिलांनी त्यांचा एक विषय मांडलेला आहे, तोही अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. त्यांनी त्यांच्या निवेदनामध्ये असं म्हटलंय की जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतल्या मुलांना, आता मुलींना बऱ्यापैकी सोयीसुविधा आहेत पण मुलांना बऱ्यापैकी सोयीसुविधा उपलब्ध केल्या जात नाही, तर त्यांचा जो स्टेशनरीचा खर्च आहे तो प्रत्येक पालकाला करावा लागतो. आता विषय असा होतो की जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकणारे जी मुलं आहेत तर प्रत्येकच पालक तेवढे सक्षम नाहीत की मुलांना तेवढ्या गोष्टी प्रोव्हाइड करू शकतात. या गोष्टी ज्या आहेत तर जे जे कोणी सधन नागरिक असतील त्यांनी ग्रामपंचायतमध्ये त्यांच्या स्टेशनरी जी आहे ती आणून जमा करावी आणि ती स्टेशनरी जमा करून आल्यानंतर दिल्यानंतर ज्यावेळी शाळा चालू होईल त्यावेळी ग्रामपंचायतच्या माध्यमातून ती स्टेशनरी शाळेमध्ये मुलांच्या संख्येने आहे तिथं ग्रामपंचायतच्या थ्रू वाटप करण्यात यावी, जेणेकरून मुलांचा जो पुढचा वर्षभराचा उपक्रम आहे त्याच्यावरती एकही रुपया खर्च न करता त्यांचं शालेय जीवन जे आहे ते सुरळीत आणि व्यवस्थित चालू राहील. बऱ्यापैकी <clears throat> माणदेशी फाउंडेशन म्हणून आहे, आता चोपडजमध्ये महिला बचत गटांचा विकास करण्यासाठी आपण कोर्सेस चालू केलेले आहेत. तिथं सुद्धा जवळजवळ 30 ते 35 महिलांचा रोजचा सहभाग आहे. महिनाभर हा उपक्रम आमचा चालू आहे. तसाच उपक्रम कानाडवाडीमध्ये देखील राबवण्यात यावा यासाठी आज माणदेशी फाउंडेशनच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांना देखील आपण इथं आमंत्रित केलं होतं आणि त्यांनी देखील त्यांचा विषय मांडलेला आहे. गाव कामगार तलाठी वगळता बाकीच्या सगळ्या विभागाच्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या विभागाच्या योजना अतिशय स्वतंत्रपणे, विस्तृतपणे आणि व्यवस्थितपणे सांगितल्या आहे, जेणेकरून लोकांना त्यांचा लाभ होईल. PMAYच्या सर्वेच्या संदर्भात देखील आज आणि उद्या शेवटची तारीख आहे. ज्या लोकांना गरज आहे, ज्यांना त्याचा लाभ घेण्याची गरज कदाचित एखादा दुसरा ग्रामस्थ राहिला असेल तर त्यांना देखील या माध्यमातून आज तो सर्वे पूर्ण करून घ्यावा अशा पद्धतीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. बाकीचे जे <clears throat> नवीन हातपंप आहे किंवा सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे की मेन लाईन कनेक्शन असेल, गावामध्ये पाण्याची जी कमतरता जाणवते, 6 किलोमीटरवरती पाणी येतं, हा देखील मुद्दा खूप प्राधान्याने मांडला गेला. त्या विषयावर देखील ज्यांचे मेन लाईनला कनेक्शन आहेत तर त्यांचे मेन लाईनचे कनेक्शन काढून घेण्यात यावे, लोकांना पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा अशी देखील लोकांची मागणी होती. तसेच भूमिहीन जे लोक आहेत, भूमिहीन लोकांना जागा मिळावी यासाठी गायरान जागा मागणीचा देखील प्रस्ताव करण्यात आला. अशा विविध प्रश्नांचा उहापोह आज कानाडवाडी येथील ग्रामसभेमध्ये झालेला आहे. स्वतंत्र जलजीवन मिशनचा देखील इथं आढावा घेण्यात आला. अशा पद्धतीने आज बऱ्याचशा विषयांवरती चर्चा होऊन ग्रामसभा कानाडवाडी येथे अतिशय सुंदरपणे संपन्न झाली. मी ग्रामपंचायत अधिकारी म्हणून ग्रामपंचायत चोपडचे तसेच उपस्थित असणाऱ्या सगळ्या ग्रामस्थांचे हार्दिक आभार मानून धन्यवाद मानते.